Audio Jungle. Audio Jungle.
Kankavli तालुक्यातील खारेपाटण येथील शिवसेना विभागीय कार्यालयास आमदार निलेश राणे यांनी सदिच्छा भेट दिली. आमदार निलेश राणे यांनी यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधत संघटनेच्या पुढील कार्ययोजनांवर चर्चा केली. स्थानिक कार्यकर्त्यांचा उत्साह आणि शिवसेनेविषयीची निष्ठा पाहून अभिमान वाटला असल्याचे आमदार निलेश राणे म्हणाले. शिवसेनेच्या वतीने पंधरा ऑक्टोबरपासून खारेपाटण येथे बचत गट उत्पादने प्रदर्शन व विक्री कार्यक्रम होणार होता. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू होती. या कार्यक्रमास आमदार निलेश राणेंसह अन्य पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती राहणार होती. मात्र गडगडाटासह पावसाने हजेरी लावल्याने कार्यक्रमाचे नियोजन कोलमडले. ठरल्याप्रमाणे आपल्या मतदारसंघातील व्यस्त कार्यक्रम आटपून आमदार निलेश राणे यांनी भर पावसात हजेरी लावली. आमदार राणे यांनी कार्यकर्त्यांना दिलेला शब्द पाळला. शिवाय कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांना उमेद दिली. याप्रसंगी माजी आमदार श्री राजन तेली, उपनेते श्री संजय आंग्रे, श्री संदेश पटेल, श्री मंगेश गुरव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे प्रयत्न करत होते, पण व्यवसाय करत होते, पण त्यांना मार्केटिंगचा प्रश्न होता. आणि खरोखरच आमच्या भाऊने आम्हाला एक फोन केला आणि असं असं आहे ताई, म्हणजे तुमचे बचत गट जर, जर हे असतील, तयार असतील तर आपल्याला खारेपाटणमध्ये एक उपक्रम आपण राबवणार आहोत, तर त्या ठिकाणी तुम्ही आपले प्रोडक्ट आणून विकू शकता. तर खरोखरच मला एक अभिमान वाटला की आमच्या खारेपाटण गावाचा आणि याच्या पुढे जो मार्केटिंगचा प्रश्न आहे बचत गटांचा, जो म्हणजे गरीब व्यक्तींसाठी, जो तळागाळाच्या व्यक्तींसाठी बचत गट इथं निर्माण करून आणि त्या व्यक्तींना वर काढण्याचा प्रयत्न आजपर्यंत इथं करण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यासाठी एक पाठिंबा मिळत नव्हता. आणि आज खरोखर असं एक व्यासपीठ मिळालं आम्हाला इथे व्यक्त होण्याचं आणि आम्हाला पाठिंबा पण मिळाला, त्याबद्दल आम्ही खूप खूप
कारण आज जी संधी दिली होती खूप छान प्रकारे दिली होती. पावसानेच आम्हाला म्हणजे संधी ती साधू दिली नाही. आणि म्हणजे पंधरा गट तरी येणार होते आज आमचे, पण तयारी त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेली होती. आणि साडेचारला सगळे गट म्हणजे एकमेकींना तयार झाले होते येण्यासाठी, पण अचानक पाऊस आल्यामुळे थांबले. पण छान असा उपक्रम राबवल्यामुळे आम्ही तुमचे धन्यवाद मानतो. बस.
तेली साहेब, सन्मान्य आमदार साहेब, सन्मान्य पटेलजी, उपस्थित सर्वच मान्यवर, बंधू भगिनी, आज कणकवली तालुक्याच्या वतीने इथे दीपावलीचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आम्ही सगळे इकडे उपस्थित आहोत. पावसामुळे जरी हा कार्यक्रम झाला नाही ताई तुम्ही काळजी करायची नाही. उद्यापासून हा कार्यक्रम तसाच दिमाख्यात चालू ठेवावायचा, हे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो. पाहिजे ते एक दिवस त्यांना वाढवून द्या, पण कार्यक्रम रद्द करू नका. एवढा चांगला कार्यक्रम आपण घेतलेला आहे, सुरुवात आपण चांगली केलेली आहे, म्हणून मी मनापासून मंगेश गुरव यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. स्वतःहून त्यांनी पाऊल टाकलं आणि आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमासाठी बोलवलं, म्हणून मनापासून मी त्यांचं कौतुक करतो. ही अशीच पावलं आपल्याला टाकावी लागतील. अजून एक विनंती आपल्याला.
Number one Nirdhar news, Kharepatan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.